Hi friends, good morning. तर कसे आहेत तुम्ही सगळे? तर खूप दिवसानंतर आहे ना आज मी ब्लॉग बनवते आणि आज आहे ना दत्त जयंती आहे, तर आम्हाला मंदिरात पण जायचं आहे, पण आम्ही संध्याकाळी जाणार आहे. सगळी कामं वगैरे आवरून आत्ता नाही जाणार आहे. आता दुपारचे सव्वा बारा झालेत, जेवण वगैरे पण करायचं आहे, बाकी सगळी कामं आवरली. आणि पिकूबाला पिकू आहे ना मला इथे बघा मदत करते, मी तुम्हाला दाखवते. इथे ना पिकू मला बघा मटर सोलायला मदत करते. आज मटरची भाजी बनवायची आहे, तर पिकू मटर सोलते. तुला येते सोलायला? कशी सोलते दाखव मला.
छोटी.
असं सोलती होतील का आज?
हा.
आज आज भाजी बनेल का त्याची?
हा.
बनेल ना?
बने.
लवकर लवकर सोला, मग आपण जेवूया आणि बाप्पा करायला जाऊया. हां, की संध्याकाळी जायचं? संध्याकाळी जाऊया बाप्पा करायला. ओके.
नहीं पप्पा गया.
घरातला बाप्पा केला ते आता बाहेर, हे घरातला बाप्पा आहे. आपल्याला बाहेर जायचं की नाही? मंदिरात जायचं ना बाप्पा करायला?
हाँ.
मग जायचं ना? हा, मग जेवण करूया ना पटापट.
हाँ.
चल लवकर लवकर मटर सोल.
पोटैटो.
पप्पा पण येणार येणार.
ए ए
हां चल, मदत करा पटपट मला. करशील ना? हां चालेल. तर आता ना आमची तयारी वगैरे झाली आणि आता आम्ही चाललोय. इथे आमच्या घराजवळ ना दत्ताचं मंदिर आहे, तर आज दत्त जयंती पण आहे, तर म्हटलं जाऊन या मंदिरात. तर आता आम्ही चाललोय. पिकूला पण अशी छान रेडी केले. सकाळपासून ते ड्रेस घालून बसले, मला बोलते जायचंय जायचंय, तर म्हटलं आता जाऊया. जायचं कुठे जायचंय?
हम्म. बंदी.
भांडी घासायला?
हम्म.
<laughs> मंदी म्हणली ती.
मंदिरात जायचं की भांडी घासायला जायचंय?
हम्म.
मंदिर म्हणजे काय? बाप्पा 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 करायला जायचं तिकडे?
पप्पा. हाँ.
जाऊया.
या.
चल, तुम्ही येताय?
नाही, मला काम आहे ना थोडंसं.
हे दिवसभर कम्प्युटरवरच बसलेत, काल शूट झालं त्यामुळे, आणि आता आम्ही दोघी चाललोय.
चलो जाई.
नाही बाबू, आत्ताच मी जरा थोडीशी आहे ना पाठ टाकली ना.
आणि पिकूला नाही बघा काल हे घेऊन आलेत. किती दिवस, चार पाच दिवस झाले पिकू मागत होती आणि भेटत पण नव्हतं, तर काल भेटलं बघा ह्यांना. आणि ते पण लाईटवाले भेटले. ह्याचं कसं पेटव सर. आणि काल आहे ना यांनी आणल्यानंतर पिकूला सरप्राईज दिल्यानंतर आहे ना खूप खुश झाली होती. त्याचा मी छोटासा व्हिडिओ बनवला आहे, तो पण मी या व्हिडिओच्या मागे टाकेन. खूप खुश झाली होती, किती दिवसापासून मागत होती. इंस्टाग्रामला बघितलं होतं हिने व्हिडिओ असं है ना.
हम्म.
आवडलं तुला? कुणी दिलं?
पप्पा.
पप्पाला thank you बोल.
पप्पा.
Thank you पप्पा. काल वारी बोलत होती thank you पप्पा.
<laughs>
दाखव मला. पहिल्यांदा हे आम्हाला आहे ना शंभर रुपयाला भेट होते आणि आता याची किंमत किती झाली आहे? अडीचशे, तीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशेला पण भेटतंय.
एटी एटी पप्पा, एटी पप्पा,
हा, ऑनलाईन पाचशे रुपये.
हा, ऑनलाईन काय आहे का याच्यात?
एटी पप्पा.
काय नाही, फक्त हे कान असे वरती होते,
काय काय नाही. हम्म.
पण मस्त वाटतं ना असं.
पप्पाचं ना काम नाही.
कामाला नाही जायचंय आपल्याला, आपल्याला बाप्पा करायला जायचंय.
हा? पप्पा पप्पा
बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा करायला जायचंय.
देव बाप्पा.
पप्पा
हा, पप्पा कामाला जातात.
पप्पा काम
कामाला जाणार आहे?
नाही.
नाही, घरीच काम आहे. ए थांबणार पप्पा घरीच, आपण जाऊन येऊया लगेच.
नाही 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 नाही.
मग तू थांबते पप्पा सोबत? मग मी जाऊन येऊ? मग तू येते? हा, मग पप्पा घरात थांबू दे.
हाय गो
नको? मग तू वाटेत मध्ये थांब कुठं तरी.
<laughs> तिला मम्मी पण पाहिजे, पप्पा पण पाहिजे.
गुगु बालती
गुगू पाहिजे. हे घे, चांगलं आहे.
नाही नाही.
नाही चांगला?
<laughs>
हातात नव्हतं तोपर्यंत पाहिजे पाहिजे बोलवते आणि आता धरून आपटते याला. काय ते लाईट गेल्यानंतर काय एक तरी तुटलं तरी नाही.
बरं.
ही हेअरबँड सारखं वाटतं आतमध्ये.
हम्म, हम्म. जावा, जाऊन या लवकर.
किती वाजले? सहा वाजले. चला
हम्म.
पप्पा
बाबू जाऊन या तू, या जाऊन ये.
चल माझ्यासोबत चल ना, मी नाही टाकत तुला.
चल ये जाऊन ये जा.
ए तुम्ही आलीत की उचलून घेता ना तिला,
हम्म.
मी नाही उचलून घेणार तुला. आ
मग एक काम कर, तू बस इथं माझ्यासोबतच बस.
मग पप्पांसोबत थांब, मी जाऊन येते.
दीदी
कुठली दीदी?
दीदी भाजी
कुठली दीदी पाहिजे आता?
मला खेळते दीदी बोल
कुठल्या दीदी सोबत खेळते आता तू?
बोल
बॉल खेळते पण कुठली दीदी खेळते?
दीदी खेळते बोल.
इथं कुठलीच दीदी नाही आपल्या फ्लोअरवर, लहान पोरच नाही, पिकू एकटीच आहे,
<laughs>
कोणच नाही. त्या बिल्डिंगमध्ये होतो तिकडे पण नाही, या बिल्डिंगमध्ये ती इथे पण नाही.
जावा या जाऊन लवकर, उशीर होईल परत.
चला मग घरी आल्यानंतर मी तुला काहीतरी बनवून देईन खायला.
सव्वा सहा झालेत.
हा,
आणि येताना ना चायपत्ती घेऊन या, मला ना चहा पिऊ वाटायला लागली.
कशाला? चहा बंद केलाय मी, साखर आणली आहे काल मुद्दाम, चहा पावडर नाही घेऊन आले, आणायला पाहिजे होती काल.
मला
हम्म, जा घेऊन या. आणि पिकूला बिस्कट
नाही, तुला मी घरी आले की काहीतरी बनवून दे. गाजर हलवा खाणार तू? आपण गाजर घेऊन येऊ येताना.
आणले होते ना काल?
आणलेत पण ते थोडेसेच आहेत.
अर्धा किलो आहे, बस झालं थोडंसं.
चल आपण जाऊन येऊ पटकन. चल बाय कर पप्पाला.
चल बाय
बाय.
चल
बाय.
बाबू किती दूध.
तुझ श्री गणराया बुद्धी द्या.
तर आता आहे ना आले बघा आम्ही आम्ही आहे ना आता घरी आलो आणि येता येता मी भाजी पण आणले, गाजर पण आणलेत. आज गाजरचा हलवा बनवणार आहे. परवा पण आणले होते आणि आता पण आणलेत. ते थोडे फ्रेश आहेत त्यामुळे म्हटलं होईल थोडा जास्त, पिकू दोन दिवस खाईल. आणि भाजी आणले, त्याला काय बोलते, पावटा, पावटा ना घेवडा काहीतरी. आणि दूध पण आणले, ह्यांना चहा प्यायचा होता त्यामुळे. तर चला आता जेवण बनवायला चालू करूया.
मला दूध भाजी.
तुला पाहिजे दूध?
हा.
ओके. तर आता मी गाजर हलवा बनवणार आहे. खाणार तू गाजर?
खानाय दूध.
खाणार गाजर? दूध पिती?
हा.
गाजर नाही खात?
हा.
गाजर गोड बनवते मी.
आणि नाही त्या दूध दूध भीती.
दूध पिती? ओके, देते तुला गरम करून.
खिस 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 बाय खिस.
खाणार ना? नाहीतर एवढूस दोन चमचे खाणार आणि नंतर मग, म्हणून मी काही गोड पदार्थ करत नाही घरी.
मग
कधीच नसतो आमच्या घरी काहीच गोड पदार्थ, चहा पण नसतो. मला आणि पिकूलाच सगळं खावं लागतं त्यामुळे.
मला पहिल्यापासून नाही आवडत गोड. काय खाती बाबा? चणे खाती? बापरे, सोलून सोलू खाल्ले. Very good.
तर बघा हलवा बनवून आहे ना तयार आहे आणि मस्त वास सुटलाय. हे बघ बनवलं, चटाय चटाय बनवलं, छान आहे,
पिक्कू
खाटी.
दिसतंय चांगला.
चमचा चमचा.
अजून टेस्ट नाही केलाय, नंतर बघू टेस्ट करून कसं आहे जेवताना. थांब, देणार देणार.
खाटी.
मग अशी नको बोलील नाही
गाडी खाटी.
गाज खाटी
खाती
खाटी चमचा चमचा.
चमचा चमचा. मग अशी काय बोललेली नको, नाही खाणार मी, नाही खाणार बोललेली
चंचा चंचा खाटी बोल,
चमचा.
नाही.
खाटी बोल.
दे मग देते तुला. ओके. काय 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 हा कोणाला भाव करते? हा कोणाला भाव करते? कोणाला? पप्पाला. आम्ही ना आता इथे वॉक करत होतो आणि पिकून इथून वरून आहे ना ते येताना बघितलं खाली येत आहेत ते आता, आणि इथे लपली आहे बघा कशी भॉ करते बोलते. भॉ करतेस? कशी करतेस? थांबा मी सांगते तुला, पप्पा आले की सांगते. हा शांत बस. कसं करशील? आणि पिकून आहे ना मेहंदी काढले बघा, हट्ट केला जास्त. आणि मला आहे ना जास्त काय मेहंदी येत नाही, त्यामुळे थोडंसं एखादं फुल काढलंय. दाखव मेहंदी. बुवा करतो. नको करू, पप्पा घाबरेल, पप्पा घाबरतील, पप्पा घाबरतील. हा मी सोबत कर पप्पाला. नाही करत. आले पप्पा, ती लिफ्ट आली. भो करा, भो करा, भो करती. बाई इकडे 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 ये.
घाबरलो ना. आज पिकूला सरप्राईज आहे.
वा
तुझ्या ना चेहऱ्याची आहे ना खुशी बघूया आपण, तुझे एक्सप्रेशन बघू आपण.
काय आणले?
एक काहीतरी आहे तुझ्यासाठी,
काय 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 मला
काय मला
तुला आहे ना काहीतरी आणलंय.
मला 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 मला
तू आहे ना रोज आहे ना काय बघतेस व्हिडिओ मध्ये?
मला मला शूज काढ, शूज काढ, शूज काढ.
तुला काय पाहिजे असतं रोज? थांबा, तिला बरोबर आठवण असेल.
काय पाहिजे तुला?
तुला काय पाहिजे असतं रोज पिकू?
ओ
तू व्हिडिओ मध्ये काय बघते?
इथे बस, इथे बस, बेडवर, बेडवर ये.
हा बोल मला, व्हिडिओ मध्ये काय बघतेस तू?
काय बघते तू?
हा
भन आहे. तुला काय पाहिजे होतं?
मला पप्पा नाही.
पप्पानी नाही आणलं तुला. तिला काय
काय काय पण काय ते तर सांग मला.
काय पाहिजे ते तर सांग.
मित्रांनो, पिकू आहे ना रोज आहे ना अशीच बघायची. ते माहिती आता ट्रेंड चालू आहे इंस्टाग्राम वरती, कानाला लावून आहे ना असं आहे ना दाबतात ते ससा, हा कान उडतात त्यांचे.
ससा ससा. खूप दिवसापासून मागत होती, आम्ही बाहेर गेलो नव्हतो आणि ऑनलाईन बघितलं मी, पण इतकं काय आवडलं नाही मला. त्यामुळे म्हटलं की यांना आणायला सांगावं. लायटिंगवालं पाहिजे होतं त्यामुळे, आणि ऑनलाईन माहीत नव्हतं लायटिंगवालं की कसं येते म्हणून.
तर चला आता आपण पिकूला देऊया सरप्राईज.
पिकूला सरप्राईज. वा वा,
वा इथे इथे इथे
माझं आहे, माझं आहे, माझं आहे.
हे बघ, हे बघ पिकू कसं आहे माहिती नाही. हे बघ, पहिलं बघून घे, बघून घे.
तुम्ही लाईटीवाला आणलं होतं ना?
तुला लाव. वा, दाब दाब जोरात दाब, असं असं दाब.
येतं तिला.
इथे इथे दाबायचं. थांबा,
पडत. मोठं आहे काय?
हा आता आता दाब, दाब जोरात. आता आरशात बघ, इथे इथे आरशात बघ.
खाली खाली कर, खाली. <laughs>
हे बघ, लाईट लावायचं असेल ना तर बघ, लाईट आहे ना इथे असते.
बाई. हू, लाइटिंग वाले. वा, इकडे बघ, इकडे बघ. पप्पाला thank you बोलली.
Thank you. आवा दे पप्पाला,
आणि मला मला नाही हवा.
मम्मीला दे आवा,
ए, मला देते. मी घालू?
मम्मीला दे आवा.
हे बाई, इथे इथे असं कर. अरे पडतंय. हा थांब, मी देते. हा, आपण करूया. थांबा.
फायनली आज किती चार पाच दिवस झाले ना ती सारखी बोलते असे की पप्पा मला हे पाहिजे, हे पाहिजे.
हे बाई, तिकडे बघ, तिकडे बघ, आरशात बघ. मी तुला दाखवते. हा, थांब, सोड.
मोबाईलमध्ये बघूनच सांगायची ती.
इंस्टाला व्हिडिओ बघून सांगायचं.
हां, ते लहान पोरं वगैरे ना इंस्टाला वगैरे व्हिडिओ टाकतात ना रील्स.
खूप पहिल्यांदा आपण बघितलं होतं एकदा, शंभर रुपयाला होता. आता त्याची वा तीनशे चारशे रुपये.
तेव्हा शंभर रुपयाला होतं तेव्हा आपण लक्ष पण दिलं नाही ना ह्याच्याजवळ.
नाही माहीत पण नव्हतं. आम्ही म्हटलेलं असं की साधंच असेल म्हणून. आत्ता बघितलं इंस्टाला तर व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये. हे काय आहे?
याच्यामध्ये आहेत कपडे.
माझी बाप्पा माझी माझी बाप्पा खायचे.
हे गारमेंट आहे.
हा इनर आहे.
माझी घर शूट आहे
आता ना लग्नाचा सीझन चालू आहे ना,
ती बघ बोलती माझी शूट आहे.
असे.
बघा लग्नाच्या सीझन मध्ये कसले शूट येतात.
माझी शुकट आहे शुकट. माझे पांट माझे शूट आहे शूट.
याच्या खाली आहे ना धोती पण आहे.
हे संत्रा राहू दे बाबा त्यांचं.
<laughs> तुलाच घडी मारावी लागेल.
नको नको नको.
हे बघ धोती.
एवढं मोठे पोराला धोती.
हा, पाच सहा वर्षाच्या पोराला येते.
बारक्यांची होती ना?
ई.
पाच नंबर आहे.
हम्म.
मस्त होती. आता काय खरं नाही, दिवस रात्र हेच असणार आहे.
पिक्कू प- <laughs>